तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
जळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची मागील 2023च्या खरीप व रब्बी पीक विम्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी एकत्र येत आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला. 2023च्या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान. मागील वर्षी सतत पडलेल्या पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे सोयाबीन आणि कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी अनेकदा आंदोलने झाली, तरीही अनेक शेतकरी अद्याप विमा मिळण्यापासून वंचित आहेत. सरकारकडे आणि विमा कंपनीकडे पुन्हा मागणी. पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सरकार आणि विमा कंपनीकडे वारंवार मागणी केली. मात्र विमा कंपनीने वेळोवेळी विविध अटी आणि निकष घालून शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचा प्रयत्न केला. परिणामी शेतकऱ्यांना आपल्या नुकसानीचा मोबदला मिळू शकलेला नाही. तहसीलदारांनी दिले आश्वासन. आज झालेल्या आंदोलनात युवा शेतकरी अक्षय पाटील आणि अनेक शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी वनारे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय गाठून तहसीलदार पवन पाटील यांच्याशी चर्चा केली. तहसीलदार पाटील यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि पुढील आठवड्यात पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींशी बैठक घेणार असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांचा एकजुटीतून संघर्ष. या आंदोलनादरम्यान जळगाव तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी एकजूट दाखवत आपल्या मागण्या मांडल्या. पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होणार का? तहसीलदारांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात समाधान दिसून आले. मात्र प्रत्यक्षात विम्याची रक्कम खात्यात जमा होईपर्यंत शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू राहणार आहे. आगामी बैठकीत शेतकऱ्यांच्या मागण्या कितपत मान्य केल्या जातात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मागणी: पीक विमा त्वरित मिळावा. जळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागील 2023च्या खरीप व रब्बी पीक विम्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी एकत्र येत आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला. 2023च्या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान. मागील वर्षी सतत पडलेल्या पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे सोयाबीन आणि कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी अनेकदा आंदोलने झाली, तरीही अनेक शेतकरी अद्याप विमा मिळण्यापासून वंचित आहेत. सरकारकडे आणि विमा कंपनीकडे पुन्हा मागणी. पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सरकार आणि विमा कंपनीकडे वारंवार मागणी केली. मात्र विमा कंपनीने वेळोवेळी विविध अटी आणि निकष घालून शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचा प्रयत्न केला. परिणामी शेतकऱ्यांना आपल्या नुकसानीचा मोबदला मिळू शकलेला नाही. तहसीलदारांनी दिले आश्वासन. आज झालेल्या आंदोलनात युवा शेतकरी अक्षय पाटील आणि अनेक शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी वनारे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय गाठून तहसीलदार पवन पाटील यांच्याशी चर्चा केली. तहसीलदार पाटील यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि पुढील आठवड्यात पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींशी बैठक घेणार असल्याचे सांगितले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.